नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी ओबीसी समाजाचे नेते तथा वन्यजीव प्रेमी माऊली शिरसाठ, समाजसेवक मोहन आघाव, वनवे दादा यांनी बीडच्या शासकीय विश्रामगृह येथे एक पत्रकार परिषद घेऊन मुंबईतील आझाद मैदान येथे 20 तारखेला ओबीसी समाजातर्फे उपोषण केले जाणार असल्याचा निर्णय जाहीर केला आहे. पाहुयात यावेळी नेमक्या कोणत्या मागण्या आणि कोणत्या निर्णय जाहीर करण्यात आले ते.
शिरूर या ठिकाणी जी घटना घडली आणि त्या घटनेवर पुन्हा सातत्यानं किंवा ज्या पिता पुत्राला एवढ्या प्रमाणात हान झाली आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे, पोस्को सारखे, विनयभंगासारखे भयानक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि हे सत्र थांबता थांबा नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजणांनी येत्या 20 तारखेला आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला आम्ही सर्व शिरूरवासीय किंवा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात वन्यजीव प्राणी मित्र, सामाजिक क्षेत्रात काम करणारे माणसं सर्व 20 तारखेला उपोषण करणार आहेत. त्या उपोषणामध्ये आमच्या प्रमुख मागण्या राहणार आहेत की या ठिकाणी जी हरणाची, मोराची प्रचंड प्रमाणात तस्करी झाली त्याची चौकशी व्हावं, तसंच या प्रकरणात SIT स्थापन करण्यात यावी किंवा जो आरोपीचा कोण नेतृत्व असेल त्यांचा CDR तपासण्यात यावं, म्हणजे त्यांचा कोणाकोणाशी हे झालंय ते तपासण्यात यावं. आणि या ठिकाणी पुन्हा काल जो जळीताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे की जे लोक, काही लोक मुंबईला, पुण्याला किंवा काही संबंध नसताना, माझं स्पष्ट म्हणणं आहे की जे हे जळीत तर आमच्यापैकी कोणी केलेलं नाही आणि ज्यांनी कोणी केलं असेल त्याला कठोर म्हणजे शिक्षा, त्या जे कोणी दोषी असेल त्याच्यावर त्यांना कठोरात कठोर त्यांच्यावर कारवाई करावी. तसंच या ठिकाणी या आरोपीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. शेवगाव पोलीस स्टेशन असेल, सुपा असेल, शिरूर असेल, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात या आरोपीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत की त्याचं काही म्हणजे हे सुद्धा नाही. एवढे आता ज्या वेगवेगळ्या मी सांगितलं महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात गुन्हे दाखल आहेत, म्हणून आमची मागणी राहणार आहे की त्याला मोका लावण्यात यावं, ही प्रामुख्याने मागणी राहणार आहे. आणि जे वन्यजीव अंतर्गत जो गुन्हा असतोय तो देखील दाखल करावा. आणि जो म्हणजे मांस जे आपण नागपूरला जे तपासण्याकरता पाठवलंय त्याचा रिपोर्ट लवकरात लवकर फॉरेस्ट विभागाने मागून घेऊन याच्या अंतर्गत देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारच्या आमच्या ज्या उपोषण आहे या उपोषणामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला प्रमुख मागण्या असणार आहेत.
बस.
आता उपोषण तुम्ही आझाद मैदानावर करणार आहेत, किती जण सहभागी होणार त्यामध्ये?
आझाद मैदान.
सर, 5000 लोक आम्ही उपोषणाला जाणार आहेत सर. पूर्ण बीड जिल्ह्यामधून काय बाहेरून सुद्धा लोक येणार आहेत आणि 5000 लोक आम्ही आझाद मैदानावर 20 तारखेला उपोषणाला बसणार, बेमुदत उपोषणाला बसणार आहोत.
या संदर्भात निवेदन वगैरे दिले तुम्ही तिथं प्रशासनाला, काय नेमकं
आम्ही निवेदन उपमुख्यमंत्र्याला दिलंय, वनमंत्र्याला दिलंय, शिक्षण मंत्र्याला दिलंय, सर्वांना दिलेलं आहे निवेदन, तरी त्याच्यावर काही कारवाई झाली नाही.
आपण बघितलं की सुरेश_धस यांनी काल भेट दिली होती, सतीश भोसलेच्या घरी दिली, बाबी येथे देखील भेट दिली आणि सतीश भोसले यांचं जे घर आहे ते पाडण्यासाठी वन विभागानं जी कारवाई केली ती अतिघाईमध्ये केल्याचा देखील त्यांनी आरोप केला.
नाही, साफ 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 चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे.
सर, ह्यामधले एक मत आहे माझं.
हा सतीश भोसले 100% सुरेश धसचा राईट हँड माणूस. त्याचं घर 15 वर्षापूर्वी तिथं ते छप्पर होतं. त्याचं ओरिजिनल घर तहसीलच्या बाजूला आहे. तो हरणाची आणि मोराची तो तिथं याला काय म्हणतात ते कत्तलखाना, तो कत्तलखाना होता आणि त्याला खत पाणी घालायला सुरेश_धस होता.
शिकार कत्तल.
त्याच्यामुळे त्यांनी सगळ्याच्या अगोदर त्याला भेट दिली. सगळ्याच्या अगोदर कोणाला भेट दिली? त्याला काय तळतळ करायची गरज एवढी? भोसलेचं घर पाळलं नाही ते आम्ही नाही पाळलं कुणी, आम्ही जाळलं नाही कुणी, पण त्याचा कत्तलखाना पाळला कुणी पाळला तर वन विभागाने पाळला आहे. त्याच्यामुळं आमचं 100% मत असं आहे की त्याला त्याच्या भोसलेला पाठीशी घालतो आणि इतर समाजाला वेठीस धरायचं काम हा सुरेश_धस करतो. म्हणून आमची एकच मागणी आहे की हे कत्तलखाना जे 15 वर्ष चाललाय त्या कत्तलखाना त्याच्या आशीर्वादाने चाललाय आणि या कत्तलखान्यावर त्याचा देखरेख चालू होती, म्हणून सुरेश धसला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये घ्यावा ही आमची मागणी.
उद्या तुम्ही आता आंदोलन करताय आझाद मैदानावरती, मागण्या काय प्रमुख तुमच्या?
मागण्या ह्याच्यात ना, मागण्या आता सांगितलं माऊलीने पहिले ज्या मागण्या आहेत ते सांगितलंच, पण तो कत्तलखाना चाललेला आहे. त्या कत्तलखान्यामध्ये 100% सुरेश धसचा हात होता, 100% तिथं जेवायला होता. त्या आतमध्ये ग्लास हाऊस काय होता आपल्याला काय माहीत नाही, आम्ही तिकडे कधी गेलेलो नाही. ते ग्लास हाऊसमध्ये त्याचं आणि सगळं वनीकरणाने दाखवलं, तुम्हीही दाखवलं सगळं मीडियाला,
चौकशी अधिकारी
तुमचे वाघुरे दाखवले, हात्यारं दाखवले, सगळं दाखवले. ते कोयते ऊस तोडायचे कोयते आहेत का ते? मी ऊस तोडायचा धंदा मी 81 पासून करतोय, ऊस तोडणीचा त्याचा विषय नाही. नोटा जी जमा केल्यात, 4 किलो सोनं काढून त्यांनी या आधी 2 दिवस याच्या नागेबाबातून नेले 4 तोळे सोनं काढून सनी, एवढी संपत्ती आली कुठून? त्याच्यामुळं याचा आशीर्वाद आहे, त्याला सुद्धा याला सह आरोपी करावं अशी आमची विनंती आहे. आणि महाराष्ट्रात जेवढ्या जेवढ्या ठिकाणी गुन्हे दाखल त्यांच्यावर आहेत, हे त्याच्यामध्ये सगळे सगळे स्टेटमेंट सगळ्या 20 पोलीस स्टेशनला, 20 पोलीस स्टेशनला
15 ते 20 गुन्हे दाखल आहेत मला. 376, 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर.
या अशा परिस्थितीचा सतीश भोसले तो त्याच्यावर याच्यावर मोका लागला पाहिजे. याची मोका लावायला म्हणजे SIT निर्माण झाली पाहिजे. SIT होऊन सनी त्याचे CDR निघले पाहिजे. कोणाचे CDR? सुरेश धसचे निघावत, त्याच्या मुलाचे निघावत, भोसलेचे निघावत, ही असे CDR त्याच्या सुरेश धसच्या PAचे निघावत.
येस.
म्हणजे हे असे CDR निघाल्यानंतर 100% ते गुन्ह्यास पात्र जाते.
शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, काय कारवाईची मागणी केली त्यांनी?
आम्ही अजितदादाची घेतलेली आहे, सगळं हेच प्रकरण आम्ही त्यांच्याजवळ दिलेलं आहे. त्यांनी अजून एक तर 19/2ला गुन्हा आपला हानमार झाली, पोलिसांनी 16 दिवस त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही. कारवाई नाही केली तर दवाखान्यामध्ये येऊन सनी 16 दिवसांनी घरी आल्यानंतर आम्ही सगळे भेटायला गेलो, ते गुन्हा दाखल झाला. आणि 16 दिवसांनी पुन्हा आमच्यावर अत्याचार झाला, आमची छेडछाड केली, हा गुन्हा पुन्हा पोलिसांनी घेतला. म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि ते शिरूर पोलीस स्टेशनचा API आहे धोत्रट, त्या धोत्रडचा सुद्धा त्या याच्यामध्ये कत्तलखान्यामध्ये हात असल्यासारखा आहे. म्हणून आमची पहिली विनंती आहे की धोत्रडच्या चार्ज काढून दुसऱ्याला चौकशी समिती नेमावी.
शिष्टमंडळाने भेट घेतली आहे, तुम्ही भेट घेतली, दुसरीकडे तुम्ही आंदोलन करताय, मात्र ढाकणे कुटुंबावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मग तेच सांगतो ना आम्ही, 16 दिवसांनी ते दवाखान्यातून सुटले, 16 दिवसांनी गुन्हा दाखल झाला, यांचा गुन्हा दाखल झाला, संध्याकाळी 17व्या दिवशी त्यांचा गुन्हा दाखल होतोय का तर मुलीची छेडछाड केली. ही कोणतं रीत आहे? हे काय हिंदूचं राज्य आहे का दुसरं कोणाचं राज्य आहे? तुम्ही जर हरणाची मोराची कत्तलखाना टाकता, हे हिंदूचं राज्य आहे का? ही पद्धत बरोबर नाही ना. हे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रिमंडळाने विचार करायला पाहिजे. सगळं हिंदू हिंदू करता आणि तुम्ही मोराला आणि हरणाला परवानगी देता का? हे बरोबर नाही. हे आमचा धर्म तर हिंदू म्हणजे एकदम ओरिजिनल हिंदू आहेत आम्ही, माळकरी हिंदू आहेत, तसे हिंदू नाहीत, माळकरी हिंदू आहेत आम्ही. सगळ्याच्या गळ्याने आमच्या समाजाच्या जवळजवळ 95% लोकांच्या गळ्याने माळी आहेत. त्याच्यामुळं आमचा त्याच्यावर आम्ही निषेध करतो आणि याच्या कत्तलखान्याबद्दल सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्या ज्याचा आशीर्वाद त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बाहेरच्या जिल्ह्यातील संघटना पारधी समाजाला सहभागी आहे, म्हणजे सपोर्ट करतायत, त्यांना हे
पारधी समाजाचं संघटन
बाहेरच्या जिल्ह्यातले लोक येऊन कलेक्टरला निवेदन देत आहेत.
दिला असेल त्यांनी त्यांच्या समाजाच्या वतीने. आम्ही हिंदू म्हणून सगळे एका जागेवर, आम्ही समाज म्हणून नाही, सगळ्या समाजाचं. आणि हे काय म्हणते याला, वनजीव प्राणी, वनजीव प्राण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एका जागेवर आहोत. आणि ही वन्यजीव प्राणी हा इतका ग्रामीण प्राणी, गरीब प्राणी आहे. आता याच्याबद्दल अजून एक विषय, ह्या एक संघटना आहे बोस काय विष्णवी, त्या संघटनेला सुद्धा आम्ही जाऊन भेटणार आहोत आणि त्याच्या कानावर हे आमचं हे सगळं जगळं आहे, जे पुरावे आहेत ते सगळं त्यांच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. त्याच्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घ्यावा हीच विनंती आमची.
बीडमधून किती जण सहभागी होणार तुमच्या तिकडच्या आंदोलनात?
5,000 नुसते एकट्या बीडमधून 5,000 बीड जिल्ह्यातून
तुम्ही आज फक्त प्रतिनिधी सोबत तिघे जण दिसतायत.
आज आहेत तिघ जण. तुम्ही आता तुम्हाला सगळं माहिती आहे, आमचं निघलं म्हणजे सगळंच निघलं असतं, सगळंच निघलं असतं. आता आम्ही सगळेच करायला नसते, आम्ही जरी 3 असलो तर आमच्या मग आता 3,000 आणि आता थोड्या वेळाने बघताना तर तुम्ही कमीत कमी 50,000 लोक त्याला चाळीस देते.
ज्या दिवशी मोर्चा निघाला होता त्या दिवशी या मोर्चामध्ये होते ते बरेच लोकांनी हरणाचं मटण खाल्लेलं होते.
असू शकतंय, असू शकतंय ना. ज्या दिवशी मोर्चा निघाला,
खाल्लेले त्या लोकांनी
मोर्चा त्याने नाही काढला.
मोर्चा त्या दिवशीच्या मोर्चात होय.
या मोर्चातल्या लोकांनी.
मग त्यांचं जर तसं म्हणणं असेल की त्या दिवशी मोर्चा निघाला, त्या मोर्चातल्या लोकांनी मटण खाल्लेलं आहे, मग त्यांनी नावं सांगावं आणि जे कोणी त्या मोर्चामध्ये मोहन आगाव होते, वनवे दादा होते किंवा माऊली शिरसाट होते, कोण बाळासाहेब बडे होते, रामदास बडे होते, या सगळ्याची ब्लड सॅम्पल तपासणी त्यांनी मागणी करा. ते म्हणलेत का नाही मोर्चामध्ये असणाऱ्या लोकांनी हरणाचं मटण खाल्लंय, मग त्यांना जे जे वाटते त्यांचे नावं द्यावं आणि त्यांच्या ब्लड तपासण्या करावं. आता आम्ही कसे, आम्ही नावं दिलेत म्हणजे नावं टाकलेत, आता याच्यामध्ये आम्ही जे जे आम्हाला वाटतं त्या सगळ्या लोकांची आम्ही ब्लड तपासणी करायला लावणार आहे. त्यांनी देखील तसंच पद्धतीचं अर्ज करावा आणि आमची नावं द्यावं, यांची ब्लड तपासणी व्हावं म्हणून.